आदिशक्तिमुक्ता वैकीजे इतस्ततो तार्किको मार्जारः. व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजराच्या जन्माला जातो. कक्षागार दाहक खद्योतो. दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहारी चानपत्य. दुसऱ्याच्या ठेवीचे अपहरण करणाऱ्या माणसाला मूलबाळ होत नाही. रत्नापहारी च अत्यंत दरिद्र. रत्न चोरणारा अत्यंत दरिद्र होतो. धान्य हरणान मूषक. धान्य चोरणारा उंदराच्या जन्माला जातो. देवलश्चांडाल. देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवधो अंधत्वम. आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वारदोषिको कूर्म. व्याज घेणारा कासव्याच्या जन्माला जातो. ऋणलोभो नास्तिक कृतघ्नोपच. देव न मानणारा, उपकाराची जाणीव न ठेवणारा कातणीत जन्माला जातो. परद्रव्य हरणात प्रेत. परद्रव्य हरणात प्रेतः. दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेतयोनीला जातो. भृतकाध्यापक शृंगाल. पैसे घेऊन आध्यात्मिक विद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागत्यागी ब्रह्मराक्षस. आपल्याला कोणी शरण आला व आपण त्याचा त्याग केला तर आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे आर्द्रकं भक्षयित्वा यात्रा कुर्यात. शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धं जलं वा पीत्वा यात्रा कुर्यात. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्शे दृष्ट्वा यात्रा कुर्यात. सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. मंगले गुडं संखाद्य यात्रा कुर्यात. मंगळवारी गूळ खाऊन प्रवास करावा. कस्तुंबरी तिलं वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात. बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरुदधी जीरकं वा खादयित्वा यात्रा कुर्यात. गुरुवारी दही किंवा जिरं खाऊन प्रवास करावा. शुक्रे यवं सर्षपं च संखाद्य यात्रा कुर्यात. शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. असकृज्जलपानांच तांबूलस्य भक्षणात् उपवासः प्रदुषेत दिवा स्वप्नात् च मैथुनात्. एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने किंवा पाण्याचा विडा खाल्ल्याने आणि दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडितो. अष्टोतान्यव्रत्यान्यापो मलं धृतप्रय हरिर्बम्यन काम्यांच गुरुरमौषधन. षष्टिवर्ष सहस्राणि नरकं प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा 60,000 वर्ष नरकात राहतो. नाशौचं नोदकं नाग्निं नाश्रुपातं च कारयेत. आत्महत्या करण्याचे सूतक नाही, त्याला पाणी पाजू नये, त्याला अग्नी देऊ नये आणि त्याच्यासाठी रडू सुद्धा नये. उपवास दिने यस्तु दंतधावन कुन्नर सघोरं नरकं याति व्याघ्रभक्ष्यश्चतुर्युगम्. उपवासाच्या दिवशी दात घासू नये. उपवासाच्या दिवशी दात घासणारा घोर नरकात जातो व त्याला 4 युगापर्यंत वाघ खातो. मात्रं पित्रं वापि भ्रात्रं सुहृदं गुरु विमुद्दिश्य निमज्जते द्वादशांशं फलं भवेत्. जो आई वडील, भाऊ, मित्र किंवा गुरुसाठी तीर्थस्नान करतो त्याला त्या स्नानाचा पुण्याचा 12वा भाग मिळतो.
धृतिक्षमा दमस्तेयं शौचमिंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यमक्रोधो दशकं धर्मलक्षणम. धर्माची 10 लक्षणे आहे. धृती, क्षमा, दम, अस्तेय, शौचम इंद्रिय निग्रह, धी, विद्या, सत्य, क्रोध ही धर्माचे 10 लक्षणे आहे. धृती. अवसन्नानां देहेंद्रियाणाम अवष्टंभयितुं धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवण्याला कारण जी मानसिक शक्ती आहे तिला धीर, धृती, करेज असे म्हणतात. उदाहरणार्थ पांडव, हरिश्चंद्र, प्रल्हाद. धीर जाण्याचे ठिकाण काम, क्रोध, लोभ, भय, व्यसन, शारीरिक कष्ट. निंदन्तु नीतीनि पुनः यदि वा स्तुवन्तु लक्ष्मी समाविशतु गच्छतु वा यथेष्टम् अद्यैव वा मरणमस्तु युगान्तरे वा न्यायात् पथः प्रविचलन्ति पदं न धीरा. चांगल्या माणसाने निंदा करो किंवा स्तुती करो, लक्ष्मी भरपूर येवो किंवा संपूर्ण जावो, मरण आजच येवो किंवा युगाने येवो, तरी जो चांगला मार्ग सोडत नाही त्याला धीर असे म्हणतात. सत्यपथावरून धीर कधी हलत नाही. क्षमा. सत्यभिः सामर्थ्ये अपकार सहनम क्षमा. शक्ती असताना सुद्धा अपकार सहन करण्याला क्षमा असे म्हणतात. क्रुद्धं न प्रतिक्रुध्येत दाकुष्टः कुशलं वदेत. क्रोध करणाऱ्यावर क्रोध करू नये, दुर्वचन बोलणाऱ्याला सुद्धा आशीर्वाद द्यावा. दम. इंद्रिय निग्रह दम. ब्रह्मज्ञानोपयोगी व्यापारातिरिक्त बाह्येंद्रिय व्यापार मात्र निरोध दम इति विजयसारे. बाह्यवृत्ती निवर्तनम. ब्रह्मज्ञानोपयोगी क्रियेव्यतिरिक्त सर्व क्रियेपासून बाह्येंद्रियांना आवरण्याला दम असे म्हणतात. अस्तेय. परस्वानपहरणं राहित्यम अस्तेय. दुसऱ्याचे अपहरण करणे अस्तेय होय. अदत्तादानरूप परस्वाहरणं राहित्यम अस्तेय. आपल्याला न दिलेले दुसऱ्याचे जे काय असेल ते अस्तेयने चोरणे, अपहरण करणे याला अस्तेय असे म्हणतात. शौच. शौचाचे प्रकार बाह्य आणि आंतरिक. ब्रह्मण्यात्मार्पणं यतः शौचमांतरिकं स्मृतम्. आत्म्याला ब्रह्मामध्ये अर्पण करणे हे खरे आंतरिक शौच आहे. मलनिरसनम शौचम. मळाला निवृत्त करण्याला शौच असे म्हणतात. शरीर मनसो शुद्धिर्वा. शरीर व मनाची शुद्धी करणे याला शौच असे म्हणतात. बाह्य शौचाचे फळ. शौचात स्वांग जुगुप्सा परैर संसर्ग. बाह्य शौचामुळे स्वतःच्या शरीराविषयी तिरस्कार व दुसऱ्याच्या संपर्कात न राहण्याची बुद्धी होते. सत्वशुद्धी सौमनस्यैकाग्रेंद्रिय जय आत्मदर्शन योग्यत्वानि च.
आंतरिक शौचाने अंतःकरण शुद्धी, मनाची प्रसन्नता, एकाग्रता, इंद्रियांवर विजय, आत्मसाक्षात्काराची योग्यता प्राप्त होते. आत्मा नदी संयम पुण्यतीर्था सत्योदकं शीलतटादर्मी तत्राभिषेकं कुरु पांडुपुत्र न वारिणा शुध्यति च अंतरात्मा. आत्मारूपी नदी, संयमरूपी तीर्थ, सत्यरूपी पाणी, शीलतारूपी काठ, दयारूपी लाटा आहेत. हे अर्जुना, येथे तू स्नान कर, कारण अंतःकरण पाण्याने शुद्ध होत नाही. तीर्थे इति तीर्थ, जिथार्थी त्याला तीर्थ असे म्हणतात. मैत्री करुणा मुदितोपेक्षाणां सुख दुःख पुण्यापुण्यविषयाणां भावना तक्ष चित्तप्रसादनम. सुखी मनुष्याविषयी प्रेम, दुःखीविषयी दया, पुण्यात्माविषयी प्रसन्नता, पाप्याविषयी उदासीनता अशा या चार भावनांनी चित्त प्रसन्न होते. रागद्वेषराहितत्वम उदासत्व. घेणे देणे नसणे म्हणजे उदास.